हॅलो एव्हरीवन, श्री स्वामी समर्थ सर्वांना. येणाऱ्या गणेश चतुर्थीच्या सर्वांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. आज आपण इथे ना पारंपरिक पद्धतीने जे गव्हाच्या उकडीचे मोदक असतात ते पाहणार आहे. सोलापूर साईडला या पद्धतीने मोदक सर्रास बनवले जातात. तर त्यासाठी बघा 2 चमचे तूप घालून घेतलं आहे, साजूक तूप घालून घ्यायचं आहे. त्यामध्ये 1 चमचा खसखस घातली आहे. खसखस अर्धा मिनिट ते 1 मिनिट परतून घ्यायची आणि त्यानंतर यामध्ये ओल्या नारळ किसून घालायचा आहे 2 वाट्या. आता 2 वाट्या ओल्या नारळाचा किस साधारण 1 ते 2 मिनिट परतून घ्यायचा तुपासोबत आणि त्यानंतर यामध्ये गूळ घालून घेतला आहे, किसून घालायचा आहे किंवा तुम्ही गूळ पावडर वापरली तरी काही हरकत नाही. मी इथे 2 वाटी किसलेल्या ओल्या नारळाच्या साठी साधारणपणे 1.5 वाटी गूळ घालून घेतलेला आहे. गूळ घालताना खूप जास्तही नाही घालायचा, नाहीतर सारण आपलं घट्ट होतं. तुम्ही समप्रमाणात घालू शकता किंवा थोडासा कमी जास्त चालू शकतो. आता त्यानंतर हे सारण आपल्याला छान परतून घ्यायचं आहे, जोपर्यंत यामधलं पूर्णपणे पाण्याचा अंश आपल्याला याच्यामध्ये अजिबात नको आहे. इथे तुम्ही बघू शकता सारण आपलं छान मस्त परतलं गेलं आहे, मस्त मौसूद झालं आहे आणि सुगंध अप्रतिम येतोय. त्यानंतर यामध्ये वेलची पावडर घालून घ्यायची आणि वेलची पावडर मस्त मिक्स करून घ्यायची. इथे आपलं सारण तयार झालेलं आहे. आता आपल्याला यासाठी कणिक भिजवून घ्यायचे. सारण मी एका ताटामध्ये थंड करण्यासाठी काढून घेतलं. त्यानंतर बघा एक भांडं घ्यायचं आहे, परात घेऊ शकता, त्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि पिठी साखर 1 चमचा घालून घेतली आहे. त्यानंतर 1 चमचा तूप घालायचं आहे आणि 1 वाटी इथे गव्हाचं पीठ घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये तुम्ही थोडासा 2 चमचे बारीक रवा घालू शकता, त्याने पारीला खूप छान मस्त पारी बनवता येते आपल्याला. आणि पिठी साखर घातल्यामुळे पारीला चवही मस्त येते, बेचव लागत नाही. आता त्यानंतर छान या पद्धतीने मळून घ्यायचं आणि एक रेससाठी आपण 10 ते 15 मिनिटं ठेवून देऊया. तोपर्यंत इथे मी उकडीच्या चाळणीला छान तूप लावून घेतलं. आता यातला मीडियम आकाराचा गोळा करून घ्यायचा. थोडंसं या सुक्या पिठामध्ये आपण त्याला बुडवून घेऊया आणि त्यानंतर याची आपल्याला छोटीशी पोळी लाटून घ्यायची. तुम्ही बघू शकता या पद्धतीने लाटून घ्यायची, खूप जास्त पातळही करायची नाही जेणेकरून आपल्याला त्यामध्ये सारण भरायचं आहे. आणि इथे साधारणपणे 1 ते 1.5 चमचा आपल्याला यामध्ये सारण घालून घ्यायचं आहे आणि आपण जशी मोदकाची पारी बनवतो या पद्धतीने बोटाच्या साहाय्याने दाबून याला या पद्धतीने मिटून घ्यायचे. हे जे गव्हाच्या पिठाचे मोदक बनवले जातात खूप सोपी पद्धत आहे, झटपट तयार होतात आणि अगदी पारंपरिक पद्धतीने या पद्धतीने हा मोदक तयार होतो. तुम्ही हवं असेल तर याला डीप फ्राय करू शकता. मी इथे हे मोदक उकडून घेतलेले आहेत. बघा आता अशा पद्धतीने बंद करून घ्यायचा, मिटून घ्यायचा, वरचं जे एक्स्ट्राचं पीठ आहे ते काढून घ्यायचं. इथे आपला मोदक तयार झालेला आहे आणि हा आपल्याला या उकडीच्या चाळणीमध्ये ठेवून द्यायचा आहे. आता याच पद्धतीने मी तुम्हाला अजून एक दाखवते. अगदी खूप जास्त पातळही नाही करायची आणि खूप जास्त जाडही नाही ठेवायची, अगदी मध्यम आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे आणि त्यामध्ये साधारण 1 ते 1.5 चमचा सारण घालून घ्यायचं आणि अगदी झटपट तयार होतात.
मस्त लागतात चवीला. अशा पद्धतीने किती इझिली आपण हे गव्हाचे मोदक तयार करू शकतो. बघा या पद्धतीने मिटून घ्यायचा, एक्स्ट्राचं जे पीठ आहे ते काढून टाकायचं आणि इथे आपला दुसरा मोदकही तयार झालेला आहे. तुम्हाला मी अजून एक वेगळ्या पद्धतीने इथे मोदक दाखवणार आहे, तुम्ही तसंही हा मोदक करू शकता, खूप छान दिसतो. आता बघा इथे अशी पोळी लाटून घेतली आहे, त्यामध्ये सारण घालून घ्यायचं आहे आणि पारी करतो सेम तशीच पारी करायची, फक्त त्याला थोडासा पीळ द्यायचा, जेणेकरून काय होतं त्याला छान फ्लॉवरसारखा असा फुलासारखा आकार येतो आणि तेही मोदक खूप छान दिसतात. फॉर अ चेंज म्हणून तुम्ही असे सुद्धा ट्राय करू शकता. इथे बघा अशा पद्धतीने पीळ घालून घ्यायचा, तर खूप छान दिसतोय. अशा पद्धतीनेही मोदक ट्राय करायला काहीच हरकत नाही. इथे बघा मी हा मोदक तुम्हाला दाखवलाय, मस्त छान फ्लॉवरसारख्या पाकळ्या पडतात आणि छान दिसतो. तर इथे आपले सगळे मोदक करून झालेले आहेत. पाणी मी गरम करायला ठेवलं होतं, छान पाण्याला उकळी येऊ द्यायची आणि त्यावर आपल्याला हे मोदक उकडून घ्यायचेत. आता एक साधारण 10 ते 15 मिनिटात हे मोदक छान उकडले जातात आणि तुम्ही बघू शकता 15 मिनिटानंतर मोदक आपला छान उकडून तयार झालेला आहे. मस्त दिसतायत आणि अगदी अप्रतिम लागतात चवीला. तर तुम्ही उकडण्याच्या ऐवजी जरी डीप फ्राय करून घेतले तरी तेही खूप छान लागतात. तर अशा पद्धतीने आज आपले इथे मस्त गव्हाच्या पिठाचे पारंपरिक पद्धतीने उकडीचे गव्हाचे मोदक तयार झालेले आहेत. झटपट बनवलेली तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला आपल्या रेसिपीज कशा वाटतात तेही मला कमेंट करून सांगा. तुम्हाला जर आपल्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या आदिश्री रेसिपीज चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरायचं नाही आहे, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या छान छान नवनवीन रेसिपीजच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या सगळ्या छान छान रेसिपी तुम्हाला ट्राय करून बघता येतील. बरं, त्याचबरोबर आपल्या चॅनलवर खूप साऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या मोदकांच्या रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत, तेही बघा. भेटूया अशा एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.